दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई येथील रबाळे MIDC परिसरात पैशांच्या वादातून दोन मित्रांनी एका मित्राला जीवानिशी मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ATM मधून पैसे काढण्याच्या वादातून तीन मित्रांमध्ये वाद झाला. यावेळी दोघांनी मिळून तिसऱ्याला यमसदनी धाडले. यामध्ये मनोज बिंड हा तरुण मयत झाला असून आरोपी दीपक गौर व दीपक बिंड यांना रबाळे MIDC पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान मयत मिसिंग असल्याची तक्रार रबाळे MIDC police ठाण्यात मयताच्या कुटुंबियांनी दाखल केली. त्यानंतर तांत्रिक तपासाच्या माध्यमातून पोलिसांनी आरोपींना बेड्या ठोकल्या. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर दोन्ही आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील वाघमारे यांच्या नेतृत्वात पोलीस करत आहेत. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.